आणि आता पावसाच्या बातम्या पाहूया. जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे मुक्ताईनगर तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पालकमंत्री Gulabrao Patil यांनी पाहणी केली आहे. तसंच नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांशी गुलाबराव पाटलांनी संवाद साधलाय. गोरक्ष गंगा नदीच्या पुरात वाहून मृत्यू झालेल्या तरुणाच्या कुटुंबियांचीही गुलाबराव पाटवान पाटलांनी सांत्वनपर भेट घेतली आहे. तर मृत तरुणाच्या कुटुंबियांना चार लाखांची तातडीची मदतही जाहीर करण्यात आली आहे.
पाहिलं असेल की ढगफुटी सदृश परिस्थिती त्या एरियामध्ये झालेली आहे आणि त्याचं नुकसान आपण बघतोय की गावामध्ये पाणी घुसलंय, दुकानात पाणी घुसलंय. आता एक कापूस बघतोय की जे तोंडे आलेला घास शेतकऱ्याचा गेलेला आहे. तर आता आम्ही आणि आमदार सावकारे साहेब आहे, आमदार आहे, कलेक्टर महोदय, सगळी पदाधिकारी मंडळी आहे, आम्ही पाहणी दौरा करतोय आणि जिथे जिथे नुकसान झालंय पंचनाम्याचे आदेश सरकारने दिलेलेच आहे. लवकरात लवकर मदत कशी होईल याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. त्याच पुरामध्ये एक मुलगा जो वाहून गेला होता त्याला आता जस्ट आम्ही चार लाख रुपयाची मदत सुद्धा शासनातर्फे दिलेली आहे.